Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. प्लेटकडे पाहून तोंडाला पाणी सुटलंय ना? आज झटपटीत असं एक झणझणीत पदार्थ बनवलेला आहे लहान भुकेसाठी, छोट्या भुकेसाठी. चला तर मग डायरेक्ट रेसिपीला सुरुवातच करूयात. या ठिकाणी मी एक प्लेट शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना अतिशय मंद गॅसवरती व्यवस्थित भाजायचे आहेत. मंद गॅसवरती शेंगदाणे भाजल्यानंतर थोडासा वेळ जातो, पण शेंगदाणे खूप खरपूस असे भाजले जातात. जेव्हा शेंगदाणे तडतड करतील किंवा एका शेंगदाण्याचे दोन शेंगदाणे व्हायला लागतील किंवा ते थोडेसे फुटले जातील त्यावेळेला आता गॅस बंद करायचा आहे. गरमागरम हे शेंगदाणे जे आहेत ते एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि थंड करायला ठेवायचे आहेत. थंड झालेल्या शेंगदाण्याचे सालटे पटकन निघतात. हे शेंगदाण्याचे सर्व सालटे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. सर्व शेंगदाण्याचे सालटे काढून घ्यायचे आहेत आणि यापैकी अर्धे शेंगदाणे आपण मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी ठेवणार आहोत आणि अर्धे शेंगदाणे आज जो पदार्थ आपल्याला बनवायचा आहे त्यासाठी वापरणार आहोत. व्हिडिओ खूप कधी कधी मोठा होतो म्हणून मी साले काढण्याचा व्हिडिओ दाखवत नाही. डायरेक्टच आपण आता शेंगदाणे, जे शेंगदाणे आहेत अर्धे, ते मसाला शेंगदाणे करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी थोडंसं लाल तिखट घातलं आहे, त्यानंतर थोडंसं अगदी थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडासा अगदी थोडासा असा जो लोणच्याचा मसाला आहे तो घातलेला आहे. लोणच्याचा जो लाल मसाला असतो ना तो घातलेला आहे. आता यामध्ये जे शेंगदाण्याचे आपण साले काढून घेतले आहेत ते शेंगदाणे घातले आहेत आणि आपल्याला दोन मिनिट हे शेंगदाणे व्यवस्थित या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम खूप लो ठेवलेली आहे, खूप जास्त हाय अशी फ्लेम करायची नाही, मसाले जळण्याची खूप शक्यता असते. त्यामुळे अग अगदी लो फ्लेमवरती आपल्याला दोन ते पाच मिनिट हे शेंगदाणे छानपैकी थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडासा लिंबाचा रसही घालू शकता, पण या ठिकाणी मी घातलेला नाही. लिंबाचा रस घातल्यानंतरही टेस्ट खूप छान अशी येते. कंटिन्यू दोन मिनिट शेंगदाणे लो फ्लेमवरती छानपैकी व्यवस्थित एकदा खरपूस भाजून घेतले की त्याचा कलरही थोडासा चेंज झाल्यासारखा होतो. सर्व जो मसाला आहे तो शेंगदाण्यांना खूप छान असा लागला जातो. आता आपल्याला शेंगदाणे एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचे आहेत. खूप खमंग आणि खूप खरपूस असा वास ए पूर्ण रूममध्ये येत आहे. हे शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण थोडेसे वाटाणे फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे छानपैकी निवडून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवूनही घेतले आहेत. हे वाटाणे परतत असताना यामध्येही मी थोडंसं तेल, थोडंसं मीठ, हलकीशी हळद टाकली आहे आणि थोडासा लोणच्याचा मसाला टाकला आहे. लोणच्याचा मसाला टाकल्यानंतर या पदार्थांना टेस्ट खूप छान येते. गॅसची फ्लेम पहिल्यासारखीच थोडीशी लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवरतीच एक मिनिट हे वाटाणे मी छानपैकी परतून घेतले आहेत. त्यानंतर यावरती एक झाकण ठेवलं आहे आणि याला एक हलकीशी दोन मिनिटाची वाफ काढून घेतली आहे. दोन मिनिटानंतर परत मी आता हे वाटाणे खोलले आहेत.
गॅसची फ्लेम अतिशय लो असल्यामुळे मसाले जळत वगैरे नाहीत, पण वाटाणा खूप छान असा यामध्ये फ्राय होतो. हा वाटाणा खायला खूप टेस्टी, खूप खमंग असा लागतो. साधारणपणे वाटाणा परतून घेण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिटाचा वेळ जातो. सेव शेवटच्या स्टेजला काही वाटाणा असा दिसतो. हा आता वाटाणा शेंगदाण्यामध्ये टाकण्यासाठी तयार आहे. शेंगदाणेही खूप छान असे थंड झालेले आहेत. यामध्ये आता हे वाटाणे टाकून द्यायचे आहेत. खूप मस्त एकदा सर्व पदार्थ व्यवस्थित ॲड करून झाल्यानंतर हलवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे जे प्रमाण आहे ते वाटाण्यापेक्षा दुप्पट आहे. समजा वाटाणे जर एक वाटी असतील तर शेंगदाणे दोन वाट्या असेही प्रमाण ठेवायचे आहे. आता सर्वात शेवटी थोडीशी शेव ॲड करायची आहे. लिंबाचा जर रस असेल तर लिंबाचा रस नक्की यामध्ये ॲड करा, खूप छान अशी टेस्ट याची येते. पण माझ्याकडे आज लिंबू नव्हते त्यामुळे मी नाही टाकले. वरून थोडीशी शेव टाकली आहे. शेव तुम्हाला हवी त्या प्रमाणामध्ये कमी जास्त टाकू शकता. थोडेसे थोडेसे डाळिंबाचे दाणे होते तेही मी टाकले आहेत, त्यानेही लुक खूप छान असा येतो. खूप छान अशी खमंग हा छोट्या भुकेसाठीचा एक खमंग पदार्थ तयार झालेला आहे. हा तुम्ही मुलांना डब्यालाही देऊ शकता किंवा घरीही तुम्ही आरामात एन्जॉय करू शकता. खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अगदी पाच मिनिटात बनते आणि खायला खूप टेस्टी लागते.